जय शिवराय मित्रांनो, Roadking six double zero seven या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता आपण गाडी भरण्यासाठी आलो आहे कल्याणमध्ये. आणि बघू शकता आपल्या पाठीमागे सर्व हॉटेलचं सामान आहे आणि ते आपल्याला घेऊन जायचं आहे रिसॉर्टला. बहुतेक तरी नवीन रिसॉर्ट झाला आहे कर्जतमध्ये, तिकडे आपण घेऊन जाणार आहे. आणि साधारण आता माल आपला लोडिंग करायला घेतला आहे, त्यामध्ये काउंटर आहेत आणि भरपूर काही गोष्टी आहेत. ह्या हे बघा, शेगडी बिगडी सर्व आहेत, बॉक्स आणि टेबल पण बघू शकता. सर्व किचनचं सामान आहे, जे आपल्याला सामान यूज होतंय जेवण बनवायसाठी ते सामान आहे. आणि हे सर्व बघू शकता किती भांडे आहेत आणि हे सर्व भांड्याचं गोडाऊन आहेत वगैरे वगैरे. आता बॉक्स घेतले आपल्या गाडीमध्ये लोड करायला. निम्मत आपली गाडी भरली, अजून भरपूर आहेत सामान, कुठे काय भरायचं अजून काय माहिती नाही. बघूया, अर्धा सामान तर लोड केला आहे आणि त्या समोरच्या दुकानमध्ये पण गेले आहेत सामान आणायला. सामान किती काय माहिती नाही, त्यांनी काढून ठेवलंय. इथे यापैकी हे बॉक्सेस आता राहिलेत आपले भरायचे. आणि गाडी आपण भरून निघलो आहे आणि आता आपण बरोबर शिवाय चौकामध्ये आहे आणि आपल्या सोबत आहे तन्वीर भाई, ते पण येणार आहेत, कारण की त्यांना तिथून त्यांना माल त्यांना मोजून द्यायचा आहे. कारण त्या मी त्यांना बोललो की आपल्याला जमणार नाही, तर तुम्ही मोजून द्यायला तुमचा माणूस द्या. आणि ते सोबत आपल्या आता आले तन्वीर भाई. आणि बरोबर आता आपला कल्याणचा ब्रिज बंद असल्यामुळे आपला वालधुनीचा, त्यामुळे आपल्याला कल्याण ईस्ट वरून जावं लागेल, कारण की जो उल्हासनगरला जातोय वालधुनीवरून रस्ता, तर ते बॅरियर लावल्यामुळे आपले टेम्पो जाणार नाही. आणि बरोबर आता आपण आहे कल्याणच्या इथं गुरुदेव हॉटेल जवळ. आणि हे बघा, कल्याणमध्ये मेट्रोचं काम चालू असल्यामुळे खूप अडचण झाली आहे आणि निम्मता ट्रॅफिक पण फुल असते दुपारनंतर. अं, साधारण आपल्याला आता दोन अडीच वाजायला आलंय निघायला. आणि पुढे आता किती जाम आहे का माहिती नाही, कारण की पत्री ब्रिज सोडला का पुढे पण मेट्रो जवळ काम चालू आहे. आणि हे बघा, पत्री ब्रिज जवळपर्यंत आलो आहे आपण. आणि इथून पुढे गेल्यावर परत मेट्रोचं काम चालू आहे आणि तिथे किती ट्रॅफिक भेटते ते काही सांगू शकत नाही. आणि हे बघा, मस्त वातावरण एकदम झालंय आणि सध्या काही आपल्याला ट्रॅफिक तर काही दिसत नाहीये. बघूया आता पुढे गेल्यावर. आणि असं वाटतंय पुढे आहे ट्रॅफिक, गाड्या दिसतात भरपूर मित्रांनो. ट्रॅफिक होती, पाच एक मिनिटं आपली गेली ट्रॅफिक मध्ये. आणि आता हळूहळू आपण निघालोय पुढे, कारण पुढे क्रॉसिंग ठेवले आहे, त्या क्रॉसिंग मुळे खूप जाम झालं होतं. आणि बोलायला गेलं तर आपण आता जाऊया कल्याण ईस्ट मधून.
आणि बरोबर आता कल्याण ईस्ट मध्ये आपण तिसगावच्या इथे आहे आणि तिसगाववरून आपण श्रीराम टॉकीजच्या इकडून तसंच बाहेर नेऊ, कारण की आपल्याला कर्जतला जायला हाच रोड चांगला आहे. आणि उगाच पाच किलोमीटर तर आलोय आपण लांबून, पाच सहा किलोमीटर. पुढं आपण नेवाली फाट्यावरनं गेलो असतो तर थोडा अजून लांब पडला असता, पण हा रस्ता एकदम चांगला आहे, सोयीस्कर सरळच आहे. त्याच्यात थोडेफार तकलीफ झाले. आणि हे बघा उल्हासनगर मध्ये आलो आणि इथे पूर्ण जाम लागले. तर किती वेळ लोक का माहिती नाही, उलट जाम आहे वाटतं मित्रांनो. बघूया, आलो आलो निघूया आता आपण. आणि पुढे बरोबर आपण आता आलोय शिवाजी चौकापर्यंत. आणि या शिवाजी चौकातून आपण थोडा पुढे गेलो का आपल्याला काही ट्रॅफिक लागणार नाही. आणि बरोबर आपण आता उल्हासनगर सोडलंय, इथून आपल्याला अंबरनाथ चालू झालंय. तर मित्रांनो आपल्याला कुठं ट्रॅफिक काही भेटणार नाही, लागलं तर आपल्याला सिग्नल लागेल, ट्रॅफिकचा काही विषय नाही. कारण की आता साधारण वाजलंय साडेतीन वाजायला आलंय, भरपूर उशीर पण झाला आपल्याला. आणि हे बघा एकदम मस्त, एकदम पाणी पण पडत नाही आणि क्लायमेट पण एकदम भारी आलंय बघायला गेलं तर. आणि तन्वीर भाई बोलता काहीतरी आपण नाश्ता करूया, बघूया आता पुढे जाऊन आपण नाश्ता करू. आणि नाश्ता करायला आपण थांबलो मित्रांनो. आणि बघूया तन्वीर भाई सोबत आपण जाऊया नाश्ता करायला. बघूया नाश्त्यामध्ये काय घेतलंय, चला बघूया तुम्हाला दाखवतो. आणि पुढे दिसतंय ना आपला भगवा झेंडा, त्यानंच काहीतरी जेवणाचं मोठं हॉटेल आहे, ते तिथे जाऊया. आणि आता आपण घेतलंय मिसल आणि बघू शकता एकदम मस्त छान मिसल आहे. आणि नाश्ता करून आपण निघालो आता पुढे. बरोबर आता आपण बदलापूर पर्यंत पोहोचलो आहे. आणि बदलापूरवरूनच आपण गेलो तर चांगलं आहे, कारण की पुढे आपण कात्रप रोडने गेलो तर तिकडे पण थोडेफार जाम राहतोच. आणि हा रस्ता जर आपण थोडा रेल्वे ब्रिज क्रॉस केला का पूर्ण खुल्लाच आहे समज. बघू आता थोडेफार आता आपल्याला सिटीमध्ये ट्रॅफिक लागले तर लागेल, नाही तर अजिबात नाही. चला आता पुढे पटापट पुढचा प्रवास करूया, कारण की आपल्याला खूप उशीर पण झाला आहे. आणि बरोबर आता बदलापूरमध्ये रेल्वेच्या ब्रिज जवळ आलोय आपण. आणि रेल्वे ब्रिज क्रॉस केल्यानंतर आपल्याला एक दोन किलोमीटर पुढे गेलो का आपल्याला एकदम खुला रस्ता भेटेल, कारण की ट्रॅफिकचे काही चान्सेस राहणार नाही. आपल्याला भरपूर उशीर झाला आहे नाश्ता करायला. आणि इथून आपण राईट घेऊया. राईट घेतल्यानंतर आपल्याला डायरेक्ट नेरळ रोड लागेल इथून. इथून आपल्याला काही टेन्शनच नाही, इथून डायरेक्ट आपल्याला खुला रस्ता भेटेल सिटीमधून बाहेर निघाल्यावर.
पण आता बदलापूर सिटी सोडले आपण बरोबर. आता आपण पुढे खरवईच्या रोडला आता आहे. बघू आता खरवईच्या रोड पर्यंत आपण आलोय, काय टेन्शन नाही आता. पुढे पण आता रस्ता खराब आहे, काय माहित नाही. आणि बरोबर आता हे बघा, सापेगावच्या इथे आपण पोहोचलोय. आणि एकदम व्ह्यू बघू शकता मित्रांनो, एकदम खतरनाक. आणि पुढे आता पाऊस यायला लागलाय, काय खरं नाही. गाडी आपण थोडी जरा साईडला जाऊन जरा बांधून घेऊया, कारण की आपण मागून पॅक गाडी केली नाही, थोडं पॅक करून घेऊया. पण अजून तर काही पाऊस आला तर वाटत नाही. आणि पुढे आपण पटापट जरा आपलं लोकेशन आता कमसे कम इथून आहे अडतीस किलोमीटर दाखवत आता, कारण की आपण बरोबर आता वांगणीपर्यंत आपण आलोय. आणि होल बघू शकताय खतरनाक. आणि बरोबर आता आपण आहे गोरेगाव पर्यंत मित्रांनो. आणि गोरेगाव सोडला की नंतर आपल्या मित्रांनो खराब रस्ता लागेल आणि रस्ता खूपच खराब आहे पुढे दोन तीन किलोमीटर पर्यंत. चला आपण जरा पुढे निघूया. आणि हे बघा रस्त्याची कंडिशन एकदम खतरनाक मित्रांनो, कारण की पुढे रस्त्याचं काम चालू होतं ते झालंय आणि त्या जो बनवायचं ठेवलंय. रस्ता बघायला गेलं तर भरपूरच खड्डे आहेत. हे बघा, ते पण छोटे पण नाही, सर्व मोठे मोठे खड्डे पडले ते. हे बघा खतरनाक एकदम, बापरे हालत बेकार झाली एकदम, गाडी पळूच शकत नाही आपण, एवढे मोठे मोठे खड्डे पडले. आणि तुम्हाला दिसत असेलच कंडिशन एकदम खराब होत आहे रस्त्याची. पाण्याने तर भरपूर काळोख घातलंय. आणि हे बघा बरोबर ढवलेपाड्यापासून वांगणीपर्यंत एक नंबर आहे रस्ता मित्रांनो, एकदम भारी. अजून वर्षभर जाणार आहे रस्त्याला, पण रस्ता एकदम कापड होणार. बघा एकदम कॉन्क्रीटचा एकदम नाद्याबाद एकदम रस्ता खतरनाक एकदम फुल स्पीड एकदम भारी बनवलाय. आणि ब्रिज ब्रिज बघा, दुसरा वांगणीचा पहिले डबल ब्रिज बनवलंय. आणि पुढे आता आपल्याला लागले आहे वांगणी. आणि हे बघा बरोबर आता वांगणीपर्यंत आलोय आपण.
वांगणी सोडल्यानंतर आपल्याला तिथून पण मस्तच रस्ता आहे, कारण की सर्व रस्ता इथून झालाय. मध्ये आलो तेव्हा रस्त्याचं काम चालू होतं, आता एकदम बरोबर झालंय आणि बनवलंय. काय ट्रॅफिकचा विषय पण नाहीये. आणि पटापट पोचूया. थोडाफार रस्ता नदीमध्ये आहे, ते थोडे जरा खड्डे त्यांनी बनवले नाही. आणि हे बघा स्पीड ब्रेकर, स्पीड ब्रेकर नाही तिथे बनवलं. आणि इथं लेफ्ट मारला का आपल्याला लगेच वांगणी रेल्वे स्टेशन लागतं इथून, पण आपल्याला लेफ्ट नाही मारायचं, आपण सरळ जायचं अजून. आपण मित्रांनो नेरळ मधूनच जाणार आहे, कारण की नेरळ मधूनच मार्ग जरा जवळ पडेल. नेरळ पासून आपल्याला सतरा किलोमीटर आहे, आपल्याला सतरा अठरा किलोमीटर आहे. काहीतरी कोणता पाटराज कोणता गाव आहे त्या तिथे आपल्याला रिसॉर्टला घेऊन जायचं आहे. आणि हे बघू शकता मित्रांनो, बरोबर आता आपण सेलू पर्यंत आलोय. सेलू अजून पुढे आहे इथून. या पुढे आपल्याला गेल्यावर आता सिंगल रस्ता लागेल. तो का रस्ता बनवत नाही काय माहिती नाही अजून. अजून परत भरपूर वर्ष बघितलंय, तो सिंगलच रस्ता आहे. काहीतरी विषय असेल म्हणूनच त्याने बनवलं. हे बघा इथून लागला आपल्याला सिंगल रस्ता. आणि बरोबर पुढे आपण मित्रांनो आलो आता सेलू. आणि बघा साईडला मित्रांनो ट्रेन रेल्वेची पटरी आहे आणि वातावरण एकदम चिल झालं एकदम. हा आपल्याला बरोबर आता भरपूर टाइम झाला मित्रांनो, कारण की ते समोरचं आहे ते कधीपासून कॉल करतात, कारण की त्यांनाही कुठेतरी जायचं आहे. बघूया जरा पटापट. तन्वीर भाई बघा आरामात बसलाय. आणि बरं आपण आता आलो नेरळ पर्यंत. नेरळ पासून आपण आपण मित्रांनो बरोबर आता आपण टिटवाले वडापाव आहे तिथे आहे, एकदम फेमस वडापाव आहे नेरळ मधला. आपण आल्यावर कधी पण इथेच नाश्ता करतो. ऍक्च्युली आपल्याला भरपूर टाइम पण झाला होता, त्यामुळे आपण अंबरनाथ नाश्ता केला. आणि बघायला गेलं तर इथे पण खूप रस्ता खराब झालाय मध्ये मध्ये, थोडा आपल्याला भेटेल शंभर दोनशे मीटरवर चांगला रस्ता, कारण की भरपूर टाइम झाला आपल्याला. किती वाजता काम होतं आणि एक तर पूर अडचणीमध्ये आहे, ते जंगलामध्ये आहे जे आपण घेऊन चाललो इथे, तर नेटवर्क पण नाही आहे तिथे बघायला गेलं तर. पुढे तुम्हाला मित्रांनो डोंगर दिसत असेल, तो आहे माथेरान. माथेरानचा आहे. आपण आता पुढे जाऊया जरा आणि व्ह्यू बघा मित्रांनो, पुढे धबधबे बी दिसतात. ऍक्च्युली तिथून आपल्याला गेलो असतो पण आपल्याला तिथून लांब पडेल, आपण नेरळ मधूनच जाऊया, कारण की आपल्याला नेरळ मधून जरा शॉर्टकट आहे. आणि बरोबर आपण आता नेरळचा स्टेशनच्या अलीकडे आहे. आणि बघू शकता इथे पुढे कोणता मंदिर आहे, एकदम फेमस मंदिर आहे मित्रांनो. बघलं तर साणे हॉलच्या पुढे आणि राईट हाताला बघू तर हा फेमस मंदिर आहे नेरळ मधला. आणि इथून आपण आता लेफ्ट घेऊया. लेफ्ट घेतल्यानंतर आता पुढे आपल्याला दोनशे मीटरवर राईट घ्यायला लागेल. आणि मित्रांनो सर्व खूप अडचण आहे इथून पुढे निघायला दोन किलोमीटर पर्यंत, कारण की सर्व मार्केट एरिया आहे सर्व बघायला गेलं तर, आणि सर्व गल्ले आहेत. आपली गाडीची हाईट पण जरा जास्त आहे. आणि हे बघा हा कारवाला किती छान आहे आणि मधीनच गाडी लावली. थांबा जरा, फुल ट्रॅफिक झालंय. घेतोय हळूहळू पुढे घेतोय. चला आता निघली गाडी. पुढे आता गेल्यावर आपल्याला लागेल फाटक. आणि हा फाटक तर याचा आहे आपला माथेरानच्या रेल्वेचा. या फाटकाचा काही विषय येत नाही, कारण की पुढे आपल्याला दुसरा मोठा रेल्वे फाटक लागेल इथून. आणि हा एक छोटासा हा माथेरानचा रेल्वेचा फाटक आहे, याचा काही विषय नाही, हा जास्त करून ओपनच असतो. आणि इथून आता पुढे गेल्यावर तीनशे मीटरवर आपल्याला जो रेल्वे फाटक आहे तो फक्त आपल्याला बंद नाही भेटला पाहिजे, कारण की तो पंधरा वीस मिनिटं अर्धा तास खोलत नाही बघायला गेलं तर. आणि मित्रांनो खुल्ला आहे आणि आपण पोहोचायच्या अगोदर ते बंद झालंय. आता किती वेळ जातो का माहिती, थोड्यासाठी यार. चला आता पुढे आलो आता आपण, आता बरोबर आपण आलोय कशिला रोडला. इथून आता नेरळतून राईट घेतला आणि पुढे आता गेल्यावर आपल्याला अडीच किलोमीटर आपल्याला लेफ्ट घ्यायचा मित्रांनो. बघूया आता पुढे आता रस्ता कसा आहे. आणि पुढे आपल्याला खांदस कडावचा रोड आणि कोटिंबरे जा जांभूलवाडी तिकडे जातो हा रस्ता, जांभरुंग जांभरुंग तिकडे जातो रस्ता. तर आपल्याला त्या पहिलेच आपल्याला इथून लेफ्ट घ्यायचा आहे. तलवडे गाव लागतोय, तलावडे बघूया. इथून त्याच्या पुढून आपल्याला टर्न दाखवतो लेफ्ट कसा आहे का माहिती रस्ता. आणि मित्रांनो रस्ता तर खूप डेंजरस आहे, सांगता येत नाही पुढे रस्ता आहे की नाही. बघूया आता कसा काय रस्ता. असं वाटतोय मॅपने आपला रस्ता चुकवलाय बघायला गेलं तर.
काय खरं नाही वाटतं, एकदम कच्चा रोड लागलाय. अजून आपल्या इथं सतरा किलोमीटर, सतरा किलोमीटर इथून असा रस्ता असेल तर कसं होणार. आणि दुसरी गाडी आली तर वाटच लागेल आपली, कारण की दुसरी गाडी पास व्हायला चान्सच नाही. बाबो बाबो, हे काय तलावच आहे तसं काही जायची खड्ड्यामध्ये. पुढून इथून आता आपण लेफ्ट मारूया. लेफ्ट घेतला आणि कुठं मॅप चालू काय माहित नाही यार, बघूया आता काय गावातून जातो की काय रस्ता, कारण आहे. आणि मित्रांनो लय डेंजरस, गावातून निघायला खूप अडचण आली. यार मॅपच्या बरोबर कधी यावा नाही. आणि पुढे आता अजून इथून आता आपला लोकेशन बरोबर नऊ किलोमीटर राहिले. आणि रस्ता थोडा मित्रांनो खूप चांगला आहे, मस्त आहे, काय टेन्शन नाही. आपण पुढूनच तिकडून यायला लागत होतं, कारण की आपण मॅपच्या रोडने आलो शॉर्टकटच्या हिशोबाने, तर आपला शॉर्टकटच झाला बाबा बघायला गेले तर. आणि पाऊस पण एकदम खूप जोरात आलाय. बघायला गेला मित्र आपल्याला सव्वा सहा झाले इथे आले, भरपूर उशीर झाला. बघूया आता आपल्या लोकेशनला पोहोचल्यावर तिथला क्लायमेट तुम्हाला दाखवतो. आणि सर्व डोंगर भागामध्ये आहेत. आणि हे बघा पाऊस पण आलाय आता. आणि पुढे आपल्याला मित्रांनो ब्रिज आहे, बघूया आता. ह्याला ब्रिजला बॅरियर नाही पाहिजे म्हणजे झालंय. आणि ते खाली फुकट आपल्याला वापस इथून रिटर्न जायला लागेल, कारण की भरपूर वेळा आलोय तर इकडे दोन तीन ब्रिजला बॅरियर लावल्यात. आणि हा ब्रिज तर काय काय माहिती, कार तिथं टेम्पो दिसले तर मला अजून. बघूया आता पुढे. अरे बाबा, इतका छोटा ब्रिज अरे यार, फक्त आपले टेम्पो जाईल एवढीच फक्त आहे. आणि मित्रांनो बघूया आता ब्रिज, ब्रिजची लेंथ एकदम खूपच कमी आहे बघायला गेलं तर. दुसरी गाडी आली की समज एक दीड किलोमीटर मागे घेऊन जायला लागेल, नाही त्याला तर घेऊन जायला लागेल, असं लफडं आहे. आणि नदीला पाणी बघूया मित्रांनो. आणि पावसाळा वाटतंय खूपच पडून गेलं इकडे, लय डेंजरस ब्रिज आहे एकदम, डोक्याला ताप झाला एकदम. बरं आलं कुठली गाडी आली नाही. आणि मित्रांनो बाप रे बाप, एक कोणत्या गावातून आलाय का माहिती, काय समजतच नाहीये. अरे यार कसा रोड आहे पुढे काय समजत नाही. आणि मित्रांनो मध्ये एक गावातून आपण गाडी टाकली, पण आपण शूट नाही केला व्हिडिओ, पण असं वाटत आहे गाडी कुठे लागेल पत्रांना कोणत्या घराला, कशी रे गाडी काढली मित्रांनो. बघूया आता पुढे. आता लागले आपल्याला पुढे घाट, आणि हे बघा, खतरनाक चढ आहे मित्रांनो बघायला गेले तर. आणि पुढे कोणतं तरी कॉलेज आहे, बघूया आता. चढण तर खूपच आहे बघायला गेले तर. गाडीमध्ये लोड तर काही नाही. आणि बघा, भरपूर एकदम खतरनाक चढ, जसं की आपण माथेरानची चढ चढतोय एवढी चढ आहे. आणि बाबा काहीतरी कॉलेज काहीतरी आहे वाटतं, काय माहिती एवढ्या आतमध्ये का कोणता कॉलेज आहे. काय माथेरान काहीतरी लिहिले. चला, आपण टाइम पण भरपूर झाला इथं. इथं बघू शकता पूर्ण जंगल, एकदम फॉरेस्ट एरियाच आहे बघायला गेलं तर. आतमध्ये काय सोयी सुविधा आहे का नाही काय माहिती. एक तर मोबाईलला नेटवर्क पण नाहीये. पुढे आता पोहोचल्यावर आता पराठेला कॉल करायला पण असणार, तिकडे गेला समजेल, कारण कॉलच लागत नाहीये. बरोबर मित्रांनो, बघ गावचे एकदम फिलिंग एकदम ढगात वातावरण बघा मित्रांनो, एकदम कडक आहे, असा गारवा बघायला गेलं तर, असं हिरवगार. आणि पूर्ण मित्रांनो आपण घाटामध्ये आहे असं वाटतंय. पूर्ण आपण घाट चढून वरती आलोय. आणि पुढे आता आपल्याला लोकेशन आहे साधारण एक किलोमीटर वर, बघूया. आणि तरी गाडी आली का संपलं संपलं मित्रांनो. बरोबर आपण आता पोहोचलो आपल्या लोकेशनला आणि बघू शकता. आणि इथे आपल्याला गाडी खाली करायची आहे, बघू आता दोन जागेवर आपल्याला गाडी खाली करायची आहे, इथे आणि अजून एक समोर तिथे फार्म हाऊस.